हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज तुम्हाला माझं किचन थोडा मेसी मेसी वाटत असेल, त्याचं कारण असं आहे की आज थोडंसं मला अस्वस्थ वाटत होतं, त्यामुळे मी थोडासा आरामच करून घेतला. मग म्हटलं उठल्याच्या नंतर मग मी म्हटलं आधी किचन आवरून घ्यावा, तोपर्यंत समर्थ आणि त्याचे पप्पा आले होते, तर त्यांच्यासाठी मग मी चहा ठेवला आणि म्हटलं सुरुवात केलीच आहे तर मिक्सरपासून करावे. मिक्सर पण खूप घाण झालं होतं, रोजच म्हणत होते की त्याला पुसून धुवून घ्यावं, पण काय होत नव्हतं. तर म्हटलं चला आज त्याच्यापासूनच सुरुवात करूया. तर मिक्सर हे घासलेलं आहे, तोपर्यंत त्यांची इकडे चाललं होतं. त्यांनी आणलेली आहे ट्यूबलाईट ही, तर ही कुठे बसवायची ते चाललं होतं, तर आता ते चेक करत होते. तर बघू शकता आता इथं मस्त छान असा प्रकाश पडलेला आहे ट्यूबलाईटचा आणि इकडे चहासुद्धा झालेला आहे आणि माझं भांड्यांचं खरकटंसुद्धा काढून झालेलं आहे. आणि इथं आधी चहा पिते आणि नंतर भांडे घासून घेते. तर आता चहामध्ये दूध वगैरे टाकून घेते. इकडे तोपर्यंत आलेला आहे समर्थ, झाला का मम्मी चहा? तर ते आला होता ना स्कूलवरून, तर त्याला असं भूक लागल्यासारखं झालं होतं, त्यामुळे त्याचं चाललं होतं की पटकन चहा तरी पिऊन घ्यावा म्हणून. तर इथे मी वाट्या वगैरे घासून घेत होते चहा पिण्यासाठी. तर वाट्या घासल्याच्या नंतर धुवूनसुद्धा झालेल्या आहेत आणि चहा उकळलेला आहे. आता मी चहा ओतून घेते आणि आम्ही बाहेर जाऊन पिणार आता चहा. तर फायनली आता चहा उकळलेला आहे आणि आता मी ओतलेलासुद्धा आहे. तर चला आता आम्ही
बोल काय?
काय नाही, काय नाही, अभ्यास करतोय मी.
बोल काय करायला?
काय नाही बघ, फिजिक्सचं चालू करतोय. पण
जमतंय का?
जमते जमते, हुशार लवकरच.
तर समर्थचा अभ्यास वगैरे बघून आल्याच्या नंतर इथे मी बनवत आहे मंचुरियन. तर कसं असतं ना, पोरं अभ्यास वगैरे करत असताना भले आपल्याला काय समजो का नाही समजो, पण थोडंसं त्यांच्याजवळ जाऊन विचारपूस केली की त्यांना बरं वाटतं आणि आपल्याला असं वाटतं की नाही, आपण आपलं कर्तव्य चांगल्या प्रकारे निभवत आहोत. तर म्हणून मग मी काही येऊ का नाही येऊ, पण त्यांना विचारत असते मध्ये मध्ये जाऊन की जमतंय का, हो येतंय का तुला. तर मग विचारणं आपलं कर्तव्यच आहे ना, म्हणून मग मी विचारत असते अधूनमधून जाऊन त्यांना. तर आता इथं मी मंचुरियन बनवण्यासाठी हे सर्व काय रेडी केलेलं आहे. आता कढईमध्ये तेल वगैरे सुद्धा तापायला ठेवलेलं आहे. आता मी हे टाकून घेते छोटे छोटे गोळे बनवून. तर हे झाल्याच्यानंतर मग आम्हाला पालकचे भजे आणि मंचुरियनची ग्रेव्हीसुद्धा करायची आहे. तर आता इथं मी टाकलेलं आहे तेलामध्ये. तर कसं असतं ना, आपण जे काही करू ते प्रत्येकच गोष्ट आपली प्रत्येकाला आवडावी असं काही नसतं. तर ते आपण आपल्या मनाला आवडेल ह्यासाठी, मनाला आवडतं ह्यासाठी करतो. आणि प्रत्येक गोष्ट आपण दुसऱ्याच्या ह्याच्याने तर नाही ना जगू शकत. तर मग आपल्याला काय वाटतं, आपण काय फील करतो त्या गोष्टीबद्दल, आपण जे काम करतो त्याबद्दल काय फील करतो ते आपल्यावर डिपेंड असतं. आणि आपण त्याला हे आपल्याला जे वाटतं ते आपण नेहमी केलंच पाहिजे. तर असं नाही की काही वाटणं आपल्याला आणि आपण ते केलं पाहिजे असं काही नाही. तर जे योग्य आहे तेच आपण करतो ना, मग असं वाईट तरी थोडी करतो आपण. तर आता इथं झालेलं आहे. आता म्हटलं मोठ्या जाळीनेच हे काढून घ्यावं. तर आता हे इथं छान असे फ्राय झालेले आहेत आणि छान कलर वगैरे छान अगदी ते मंचुरियनच्या दुकानातल्यासारखाच आलेला आहे. आणि इथे माझं पूर्ण रेडी झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर बाय बाय.